निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका पदाधिकाऱ्यांची वाडा येथे बैठक संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या भेटीगाठी आणि एकत्रित चर्चा, विचारविनिमय, उमेदवार चाचपणी ह्याची लगबग सुरू झाल्याचे वातावरण पालघर जिल्हा आणि वाडा तालुकामध्ये दिसून येत आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाकडून निवडणुकीमध्ये उभे राहणारे उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची वाडा शहरातील हरोसाळा येथे ब्लॉसममध्ये एक बैठक आयोजित केली होती. याप्रसंगी पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय जयेश शेलार व रोहिदा शेलार यांनी आपले मनोगत आणि मार्गदर्शन उपस्थित कार्यकर्त्यांना केले.
आपण बघितलं, नुकतंच अ, निवडणूक आयोगाकडून वाडा अ, नगरपंचायतच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. तर त्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये येणारी महत्त्वपूर्ण अशी वाडा नगरपंचायत आहे आणि त्याची सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी तयारी सुरू केलेली आहे. आमचे सर्व मान्यवर आहेत, वाडा तालुक्यातील पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून वरिष्ठांपर्यंत आम्ही आमची भावना पोचे पोचवलेली आहे. या अगोदर वाडा नगरपंचायतमध्ये एकत्र राष्ट्रवादी असताना एक अ, उमेदवार जो होता तो निवडून आला होता आणि आता सध्या तरी अ, राष्ट्रवादीचं खातं जे आहे ते पूर्णपणे मोकळं आहे आणि यानंतर आता राष्ट्रवादीच्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा असेल आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे. हे साधारण दहा ते बारा ठिकाणी आम्हाला आज उमेदवारांची जी यादी आहे ती आमच्याकडे तयार झालेली आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार आम्ही तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी वाडा नगरपंचायतमध्ये असेल. नगराध्यक्षासाठी दोन उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही आता येत्या दहा तारखेला अ, नामनिर्देशन पत्र भरण्याची जी आहे ती सुरुवात होणार आहे. ती आम्ही अ, ज्या उमेदवार जे इच्छुक आहेत त्यांचे फॉर्म भरण्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आणि जो अ, विषय आहे युती किंवा आघाडीचा, आमच्या वरिष्ठांपर्यंत आमच्या भावना आम्ही पोहोचवलेल्या आहेत आणि त्यानंतर वरिष्ठांकडून ज्या पद्धतीच्या सूचना येतील त्या पद्धतीने आम्ही भविष्यात काम करणार आहोत. जरी युती झाली किंवा नाही झाली, अ, जरी युती झाली नाही तर स्वबळावर या ठिकाणी लढण्याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
आताच वाडा नगर पंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू झालेली आहे. प्रथमदर्शी आम्ही आज वाडा तालुक्यातील आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या धर्तीवरती घेतली. आम्ही मुळात जे आमचे नेते, पक्षाचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार, तटकरे साहेब आणि या मतदारसंघाचे आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या पक्ष संघटना वाढीचा प्रामाणिक काम करतो. ज्या पद्धतीने आमचा पक्ष राज्यभरात काम करतोय, ज्या योजना राबवत आहे, योजना आम्ही महायुती सरकारच्या आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आम्ही आमच्या वाडा नगर परिषदेमध्ये हे आमच्याकडे इच्छुक उमेदवारांची खूप मोठी आता गर्दी वाढायला लागलेली आहे. बारा उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत आणि येत्या काळामध्ये अनेक लोक आमच्याकडे प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. त्याची यादी आम्ही वरिष्ठांना पाठवलेली आहे. त्याच्यावरती वरिष्ठ आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेणार आहोत. पण परंतु आम्ही सर्वप्रथम महायुतीला प्राधान्य देणार आहोत. महायुतीमधला आम्ही जरू जरी सर्वात लहान भाऊ असलो तरी पण आमची पण वाडा शहरामध्ये बऱ्यापैकी ताकद आहे, ही कुणाला नाकारता येणार नाही. म्हणून आम्ही प्रथम प्राधान्य त्यांना दिलेलं आहे. आणि जर महायुतीने जर आमचा आम्हाला जर कुठल्या विश्वासात घेतला नाही तर निवडणुका कशा लढायच्या ह्या आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्या पद्धतीने सुद्धा आम्ही निवडणूक लढू आणि नक्की जिंकू असा.
Bureau report, Janadesh.